नमस्कार मंडळी, वैशूज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हे काय आहे बघा, हे आहे कढी पकोडा व जिरा राईस. तर छान अशी थाळी सजवलेली आहे. तर मोकळा असा भात शिजवून घेतलेला आहे दिल्ली राईस आणि फक्त मीठ टाकून. आणि हे बघा, तर एका कढईमध्ये तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरे छान असे भाजून घेतले, फुलले जिरे व्यवस्थित, तमालपत्र दोन घातली व कढीपत्ता छान मिक्स करून मोकळा भात करून घेतलेला आहे. तो छान असा परतून घेतला आणि व्यवस्थित असा मिक्स करून घेऊन मग वरून थोडीशी कोथिंबीर घातली. तर हे बघा, अशा पद्धतीनं आपला जिरा राईस तयार आहे. तर हे बघा, ढाबा स्टाईल जिरा राईस. तर हा असा जिरा राईस आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला पुढची कृती करायची आहे बघा. तर हे बघा, छान असा गरम राहिला आतल्यात. थोडं पाच मिनिटं झाकण लावून ठेवलं तर व्यवस्थित बघा किती मस्त अशी वाफ येत आहे. गरमागरम जिरा राईस तयार आहे. तर ही कढी पकोड्यांसाठी बेसनचं पीठ, दोन वाट्या बेसनचं पीठ, त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि थोडासा अगदी किंचितसा सोडा टाकलेला आहे. आणि छान असं एकदम व्यवस्थित भजी करण्यासारखं बॅटर के करून घेतलेलं आहे पाणी घालून. जास्त पण पातळ करायचं नाही, जास्त पण घट्ट करायचं नाही. आणि हे बघा, जेवढं हवं तितकं त्या प्रमाणात ह्या अशा पद्धतीने मी करून घेतलेलं आहे. आणि तेल आपलं कडलेलं आहे, तर तेलामध्ये छान अशी छोटे छोटे भजी तळून घेतलेले आहेत बघा अशा पद्धतीनं. खूप छान. आणि भजी कढीमध्ये सोडले की अजूनच मोठे होतात फुलून. तर हे बघा, अशा पद्धतीने तीन चार वेळा मी कढईमधून तळून तळून काढलेले आहेत भजी. तर या मस्त मस्त अशी कढी पकोडे खायला. कढी पकोडेचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशी अशी रेसिपी नक्की करून पहा. एक दहा मिनिटात जर दहा मिनिटांचा वेळ असला आणि दहा मिनिटात तर मुलांना नाहीतर कोण पाहुणे येणार असले तर त्यांना काहीतरी वेगळं करून द्यायचं आहे, तर त्यांच्यासाठी ही खास रेसिपी कढी पकोडे व जिरा राईस एक दहा मिनिटातच होणारा हा पदार्थ आहे. तर ही अशी असा भन्नाट पदार्थ केल्यावरती मुलंही खुश आणि पाहुणे मंडळीही खुश. तर हे बघा, एक लिटर ताकाची मी कढी बनवलेली आहे. तर अर्ध्या ताकामध्ये पहिल्यांदा मी थोडंसं बेसन घातलं एक अर्धी वाटी आणि हळद मीठ घालून छान असं मिक्स करून व्यवस्थित त्याचा घोळ करून घेतलेला आहे. आणि या हंडीमध्ये तेल घातलं, तेलामध्ये मोहरी छान तडतडू दिली आणि मोहरी छान मस्त तडतडल्यावरती एकदम बारीक लसूण चेचून घातलेला आहे. लसूण घातल्यावरती कढीपत्ता टाकलेला आहे बघा, कढीपत्ता भरपूर टाकायचा. आणि हे आपलं ताक जे मिश्रण करून घेतलेलं होतं ते ताक मिक्स केलं. तर एक लिटर ताकाची कढी आहे ही. आणि वरून ही मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर.
तर कोणताही पदार्थ कोथिंबीरशिवाय पूर्ण नाही. तर हा बघा खूप छान असं कोथिंबीरीमुळे कढी दिसत आहे. तर ही आपली कढी थोडीशी उकळत आल्यावरती मग ह्याच्यामध्ये पकोडे घालून घ्यायचे. तर हे बघा क कढी पाक पकोडे घालून घेतल्यावरती तडक्यासाठी बघा एक माप तेल घातलं या तडकापळीमध्ये आणि त्याच्यामध्ये लाल सुक्या मिरच्या चार घातल्या, कारण मोहरीची फोडणी मी आधीच दिलेली आहे कढीमध्ये आणि त्याच्यामध्ये लाल तिखट ही छान असं तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि मस्त असं कढी पकोड्यामध्ये हे घालून घेतलं. तर कलर खूप सुंदर आलेला आहे कढीला, तुम्ही बघ बघू शकता. हे बघा किती छान सुंदर. आणि ही थोडीशी वाळवलेली कोथिंबीर आहे, वरून भुरभुरलेली आहे, तर किती छान दिसते. थाळी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.